बऱ्याच वेळा मित्रांनो आपण शरीराने एका ठिकाणी असतो, पण आपल्या माइंडनी एकतर आपण भविष्याबद्दलची चिंता करत असतो किंवा आपण भूतकाळाबद्दलचा पस्तावा करत असतो. या गोष्टी माझ्या राहून गेल्या किंवा त्या गोष्टी मी करू शकलो असतो, किंवा भविष्याबद्दलच्या जी गोष्ट अजून घडली पण नाहीये त्याच्याबद्दलची फिअर, भीती, एन्झायटी आपण घेऊन बसलेला असतो. पण ऍक्च्युली प्रेझेंट हा जो शब्द आहे ना मित्रांनो, प्रेझेंट मोमेंट म्हणजे आजचा क्षण, आत्ताचा क्षण, त्याच्यामध्ये हॅपीनेस आहे, हेल्थ आहे, सगळ्या गोष्टी, आनंद आहे, देव आहे, सगळं त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणूनच आपण त्याला म्हणतो प्रेझेंट. म्हणजे प्रेझेंट म्हणजे आपण त्याला गिफ्ट म्हणतो. म्हणजे आजचा क्षण जो देवाने आपल्याला दिला ती एक भेट दिलेली आहे देवाने आपल्याला, त्याला म्हणूनच आपण त्याला म्हणतो present, because it is a gift. पण आपण जसं कारमध्ये बसल्यानंतर मित्रांनो दोन प्रकारचे ग्लास असतात. एक तर एक रिअर व्ह्यू म्हणजे आपल्याला मागचं पाहण्यासाठी एवढीशी एक छोटीशी एक ग्लास दिलेली असते, ज्याच्यात आपण पाहून मागचं आपल्याला दिसतं. आणि एक खूप मोठी ग्लास असते जी आपल्या समोर असते, त्या ग्लासमधून आपण पुढे काय चाललंय, पुढे वाहन कुठलं येते ते ग्लासमधून आपण समोर पाहत असतो. मित्रांनो आपल्याला भविष्य भूतकाळाकडे फक्त एवढंच बघायचंय, पास्टकडं एवढंच पाहायचंय, आणि आपल्याला प्रेझेंटमध्ये राहून फ्युचरच्या दिशेने चालायचंय. आणि म्हणूनच एवढी मोठी ग्लास दिलेली आहे, कारण की आपल्याला तिकडं जायचंय, तिकडं जगायचंय, आपल्या फ्युचरमध्ये आपल्याला पुढे जायचंय, ते आपलं फ्युचर आहे. आणि भविष्य म्हणजे प्रेझेंटमध्ये राहून आजचा क्षण आनंदाने एन्जॉय करून आणि पास्ट मध्ये रिग्रेट करून पस्तावा करून तो दिवस परत येणार नाही मित्रांनो. म्हणून प्रेझेंट मोमेंट म्हणजे आत्ताचा क्षण अतिशय महत्वाचा आहे. आणि म्हणूनच गाडीमध्ये ही ग्लास एवढी मोठी दिलेली आहे जेणेकरून आपण पुढच्या गोष्टी पाहू शकू, आत्ताच्या दिवसाला एन्जॉय करू शकू आणि पुढच्या गोष्टींना, कारण की आपण पुढे जाणार आहोत, आपण मागं तर जाऊ शकत नाही, आपण रिटर्न तर घेऊ शकत नाही परत. तर याचा जास्त विचार करून काहीही फायदा नाही मित्रांनो. पण बरेचसे लोक इथंच अडकले. 70 ते 80%, 90% प्रॉब्लेम्स किंवा असे चॅलेंजेस आपण ऑलरेडी ते एन्जॉय करतोय जे आपल्या लाईफमध्ये अजून आलेले, आपण सफर करतोय ते, सॉरी, ऑलरेडी ते प्रॉब्लेम्सला आपण सफर करतोय जे अजून आपल्या लाईफमध्ये घडलेले पण नाहीयेत. ते प्रॉब्लेम्सला आपण ऑलरेडी सफर करतोय रोज. त्याचा विचार करून करून असं घडणार आहे, हे होणार आहे, ते होणार आहे, या गोष्टी घडणार आहेत, असं झालं तर, तसं झालं तर, ह्या गोष्टींचा विचार करून करून आपण ऑलरेडी सफर करतोय. ती माहीत पण नाही ती गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये घडल का नाही घडणार, त्याच्या आपल्याला कुठलीही कल्पना नाही. काही पण चेंज होऊ शकतो, खूप सुंदर चेंज काही पण होऊ शकतो. आणि एखादी अनएक्सपेक्टेड वाईट गोष्ट घडणार असेल भविष्यामध्ये तर आपल्याला ते आता माहीत पण नाही आणि त्याचा काहीच म्हणजे फायदा नाही जास्त विचार करून. प्रेझेंट मोमेंट म्हणजे नेमकं काय? तर प्रेझेंट मोमेंटमध्ये आपण ह्या क्षणामध्ये जगणं फार इम्पॉर्टंट आहे. समजा चहा घेतोय तर चहाचा आनंद घेणं, किंवा एखादं पुस्तक वाचतोय तर पुस्तकाचा आनंद घेणं, किंवा मित्राशी बोलतोय तर फक्त मित्राशीच बोलणं, त्यावेळेस आपण 10 वेळा मोबाईलमध्ये न बघणं. ही आज पूर्वीच्या काळी लोकांकडं एवढी टेक्नॉलॉजी नव्हती, सोशल मीडियाज नव्हते किंवा एवढे वेगवेगळे ॲप्स, मोबाईल ह्या गोष्टी कुठल्याही नव्हत्या. तरी पण ते लोक they were very happy and they were very healthy. ते आनंदी होते, हेल्दी पण खूप होते आजच्या कम्पॅरिझनमध्ये. तर Present Moment म्हणजे आपण ज्या क्षणामध्ये आहोत आता त्या क्षणाचा आनंद घेणं. तो क्षण परत येणार नाही मित्रांनो, तो टाइम, तो क्षण परत येणार नाही. बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की ही गोष्ट मला मिळाल्यानंतर मी आनंदी होईल. ती गोष्ट म्हणते की पहिला तू आनंदी हो आणि मग मी तुला मिळेल. तर पहिलं आपण जे आपल्याला जे पाहिजे त्याच्यासाठी आपण वाट बघतोय, पण ती गोष्ट म्हणते की तू पहिला तसा बन आणि मग मी तुझ्याकडे अट्रॅक्ट होईल. कारण की आपण अट्रॅक्शनच्या दुनियेमध्ये आहोत मित्रांनो. आपण जर आपले वाईब्स निगेटिव्ह असतील, थिंकिंग निगेटिव्ह असेल, सारखं आपण अँझायटी, स्ट्रेस, टेन्शन मध्ये असू, तर आपण त्या गोष्टींना कसं अट्रॅक्ट करणार आपल्या लाईफमध्ये. आणि त्याच्यासाठीच मित्रांनो मी माझं जे वेबिनार आहे rewire your mind and transform your life, म्हणजे तुम्ही तुमच्या माइंडला कसं रिवायर करू शकता आणि जेणे तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलू शकता, ते त्याचे जे लिंक आहे तुम्ही अटेंड करू शकता फ्रीमध्ये. ते वर्कशॉप आहे, 2 तासाचं वर्कशॉप आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी, आपल्या सबकॉन्शियस माइंडची पॉवर आणि आपण या गोष्टींना कसं अट्रॅक्ट करू शकतो आणि बऱ्याचशा तुम्हाला एक इन्स्पिरेशनल तुम्हाला ते वर्कशॉप वाटेल, तुम्हाला त्याच्यातून बऱ्याच गोष्टी शिकता येतील की देवाने आपल्याला किती पॉवरफुल बनवलेलं आहे. जरूर तुम्ही ते वर्कशॉप अटेंड करा. त्याची लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही वर्कशॉपला अपकमिंग वर्कशॉपचे डिटेल्स तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतील. तर मित्रांनो, ज्यादातर लोक एक तर पास्टमध्ये किंवा फ्युचरमध्ये जगत असतात आणि प्रेझेंटला जसं कम्प्लिटली इग्नोर करतात. पास्टच्या रिग्रेट्स म्हणजे पास्टच्या गोष्टींबद्दलचा पस्तावा, गिल्ट, एखादी गोष्ट राहून गेली त्याचा पस्तावा आणि पेन, जे मागं झालेल्या गोष्टी, ह्यांनी मला असं बोललं, त्यांनी मला तसं बोललं, अपमान केला, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या ब्रेनमध्ये ठेवून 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 आपण या सगळ्या गोष्टींचा आपल्या ब्रेनमध्ये खूप जास्त साठा करून ठेवतो आणि त्याचा आपल्या ब्रेनवरती इफेक्ट होतो. केमिकल्स, आपले वाईट केमिकल्स म्हणजे बॅड केमिकल्स आपल्या ब्रेनमध्ये सिक्रेट होत राहतात. ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्या ओव्हरऑल लाईफ आणि ओव्हरऑल क्वालिटी ऑफ लाईफ वरती खूप बॅड इफेक्ट पडतो मित्रांनो. फ्युचर बद्दल पण खूप लोक खूप अतिविचार करत राहतात, एन्झायटी येते त्याच्यामुळे, ओव्हर थिंकिंग करत राहतात, टेन्शन मध्ये राहतात, स्ट्रेस आणि तणावामध्ये राहतात. आणि आपले जे मेजर रिझन्स आहेत जे डिसिजेस, रोगांचं, ते आहे ते म्हणजे स्ट्रेस, आणि त्याचा आपल्या माइंडवरती आणि बॉडीवरती खूप इफेक्ट होतो. फिअरमध्ये राहतात की पुढं कसं होईल, काय होईल. आणि जसं मी सांगितलं की बऱ्याचशा गोष्टी ज्या घडल्या पण नाहीत त्याचा पण सफर करतायत ते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे प्रेझेंटचा दिवस दिलेला आहे देवाने आपल्याला, ही जी भेट दिलेली, जी गिफ्ट दिलेली, त्याला कम्प्लिटली इग्नोर करून टाकतात, त्याच्याकडे कम्प्लिटली दुर्लक्ष करतात. आणि जे काय आहे ते आजच्या क्षणामध्ये आहे मित्रांनो. तो आजचा क्षण चांगला अनुभवला गेला पाहिजे आणि आनंदाने राहिलं पाहिजे. पण ह्या भीतीमुळं आणि गिल्टमुळं, रिग्रेटमुळं आपण ह्या गोष्टींकडे कम्प्लिटली दुर्लक्ष करतो. तर आपल्याला बेनिफिट काय काय होईल? तर बेनिफिट होईल, आपली अँझायटी कमी होईल. आपला जो अँझायटी होती, सारखे विचार येतात, निगेटिव्ह थॉट्स येत राहतात, ते आपले कमी होऊन जातील. overthinking आपलं कमी होऊन जाईल मित्रांनो, कंट्रोलमध्ये येईल, फोकस वाढेल आपला आणि इनर पीस म्हणजे आत्मिक एक जे शांतता आहे ती आपल्याला भेटायला सुरुवात होईल जर आपण माइंडफुलनेस किंवा प्रेझेंट मुवमेंटमध्ये जगायला सुरुवात केलं तर. मेडिटेशनचा नक्कीच त्याच्यामध्ये फायदा होईल किंवा थोडंसं वाचन करायला सुरुवात केली किंवा चालायला जायला सुरुवात केली तर ह्या गोष्टींचा आपल्याला खूप फायदा होईल. आपण प्रेझेंट, आपल्याला थोडंसं हेल्थ, आपल्या थोडंसं मुवमेंट्स, आपल्या बॉडीचे मुवमेंट्स जेवढे आपण वाढवू त्याच्याने आपण प्रेझेंट मुवमेंटमध्ये जास्त राहू. जर एकाच ठिकाणी जर थांबत असू तर आपण त्याचा जास्त overthinking थॉट्स आपले overthinking करायला सुरुवात करू. आणि प्रेझेंट मुवमेंटमध्ये राहण्यासाठी मला असं वाटतं की सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे मल्टीटास्किंग. एकाच वेळेस 10 कामं करायला जाऊ नका. सगळंच करणं, हे पण पाहतोय, मित्रांशी पण बोलतोय, सोशल मीडिया पण पाहतोय, कुठलीच गोष्ट धड होणार नाही. मुलांचा अभ्यास पण घेतोय, टीव्ही पण पाहतोय, क्रिकेटची मॅच, 50 गोष्टी आपण खाता खाता पण आपण व्हिडिओ बघतोय, हे त्याच्यामुळं कुठलं अन्न सुद्धा व्यवस्थित आपल्याला ते पचणार नाही किंवा अन्न पण व्यवस्थित आपल्या शरीराला लागणार नाही. तर त्याच्यासाठी ज्या क्षणावर जिथं आपण आहोत तिथं असणं आणि तिथं नुसतं फिजिकली नाही तर मेंटली तिथं असणं, त्या गोष्टीचा आनंद घेणं फार इम्पॉर्टंट मित्रांनो. I hope की तुम्हाला प्रेझेंट मुवमेंटचा किंवा माइंडफुलनेसचा किंवा ह्या क्षणामध्ये असण्याचा काय फायदा आहे हा लक्षात आला. आणि I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला. आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जर एखाद्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे असेल तर मला जरूर कळवा आणि कॉमेंट बॉक्सचा जरूर वापर करा तुमचे कॉमेंट्स वाचण्यासाठी, आणि मी त्याला स्वतःहून मित्रांनो रिप्लाय करेल. आणि लाईक करा व्हिडिओला, आणि जर एखादा व्हिडिओ टॉपिक हवा असेल तर मला जरूर कळवा. वेबिनार अटेंड करायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुप जरूर जॉईन करा. Thank you so much. आणि तुमच्या एखाद्या ओव्हर थिंकर किंवा टेन्शनमध्ये अँझायटीवाल्या एखाद्या मित्राला किंवा खूप जास्त विचार करत असतो अशा मित्राला जर तुम्हाला वाटत असेल की या व्हिडिओनी फायदा होईल तर त्याला जरूर या व्हिडिओ शेअर करा. Thank you so much. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.